जय हिंद विद्यार्थी मित्र हो, Akuls academy आपल्या सर्वांचं स्वागत आहे. प्रत्येक जण म्हणतो की गणित हा कठीण विषय आहे, त्याला कारणीभूत काय? गणित विषय कठीण नाही, आपल्याला ज्या शिक्षकांनी समजावून सांगितलं आहे, जर समजावून सांगणारा जर शिक्षक कठीण असेल तर गणित विषय हा आपला कठीण कठीण बनत जात असतो. जर तुम्हाला गणित हा विषय सोपा बनवायचा असेल आणि गणितातल्या काही क्लुप्त्या, काही ट्रिक्स आणि सोपी पद्धत जर वापरायची असेल तर अवश्य तुम्ही Akuls academyला भेट द्या. आपण पाहणार आहोत मॅथ. मॅथ मिशनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मॅथ हा जर आपल्याला स्ट्रॉंग जर करायचा असेल तर मॅथ स्ट्रॉंग करण्यासाठी आधी सर्वात महत्त्वाचं आहे बेसिक्स. बेसिक्स म्हणजे काय? तर बेसिक्स म्हणजे ते जे तुम्ही प्राथमिक शिक्षणामध्ये शिक्षण घेतलं होतं. बेसिकमध्ये काय येतात? गणितामध्ये काय येतो? बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार. आणि यापैकी यापैकी सर्वात महत्त्वाचा म्हणजे गणित विषय पक्का जर करायचा असेल तर आपल्याला सर्वात आधी पाढे पाठ असावे लागते. मग पाढे किती पाठ असावे लागते, कितीपर्यंत पाढे पाठ करावा लागेल? पाढे आपल्याला पाठ करावा लागेल बे ते दहा पर्यंत, आणि त्याच्यापेक्षा जर आपल्याला स्पीड कॅल्क्युलेशन जर करायचं असेल तर वीस पर्यंत. वीस पर्यंत सफिशियंट आहे. वीस पर्यंत जर तुम्हाला पाढे जर येत असतील तर वीस पर्यंत पाढ्याने तुम्ही गणित भरपूर फास्ट पद्धतीने सोडवू शकता. जर गणित आपल्याला फाउंडेशन जर आपल्याला स्ट्रॉंग करायचं असेल तर सर्वात महत्त्वाचं आहे आपल्याला कॅल्क्युलेशन ट्रिक्स. मग काही छोट्या छोट्या ट्रिक्स असतात, त्या छोट्या छोट्या ट्रिक्स आपण अवगत करून त्या प्रॅक्टिसमध्ये परफेक्ट करून आपण मॅथमॅटिक्स हा स्ट्रॉंग बनवू शकतो. मॅथमॅटिक्स स्ट्रॉंग करताना आपल्याला बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार ह्या चार प्रक्रिया खूप स्ट्रॉंग पद्धतीने यावं लागेल. त्याच्यानंतर असं म्हटलं जाते की गणिताच्या मार्गाने जात असताना सूत्राची बंदूक हाती पाहिजे. सूत्राची बंदूक हाती पाहिजे होती, पण आता गणितामध्ये खूप ॲडव्हान्स लेवलचं सोडवण्याच्या ट्रिक्स आता अवगत झालेल्या आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला आता बिना सूत्रांनाही भरपूर पाढे हा विषय काही शिकवण्याचा नाही आहे, पण आपलं महत्त्वाचा मुद्दा आहे की शून्यापासून शिखरापर्यंत जर आपल्याला जायचं असेल तर आपल्याला प्रत्येक गोष्ट घ्यावी लागेल. मग पाढे कसं स्ट्रॉंग करायचं? पाढे स्ट्रॉंग करण्यासाठी मी तुम्हाला काही ट्रिक सांगत आहे, ते बघून घ्या. जर आपल्याला पाढे पाठ करायचे आहेत, दोन तीन चार पाच सात सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा आणि सोळा, अशा पद्धतीने तुम्ही आधी पाढे लिहून घ्यायचे. दोन, जसं एक दोन तीन चार झाला, त्याच्यानंतर दोन दोन, त्यानंतर बे दोन चार, तीन दोन सहा, चार दोन आठ. काय होईल आता? दोन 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 दोनचा फरक आहे, इथं एक एकचा फरक, हे फरक जात जात फरक दाखवत असते. एक, त्याच्यानंतर दोनचा फरक आठ, दहा, बारा, चौदा, सोळा, अठरा, समोर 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 समोर. त्याच्यानंतर इथं तीनचा फरक, बेदोन चार, बेत्रिचा नऊ, बारा, बारा तीन पंधरा, पंधरा तीन अठरा, असे समोर जात असेल. ते आपण वारंवार वारंवार लिहून नये. याचा फायदा काय होईल, ज्यावेळेस तुम्ही पाढे पाठांतर करता तुम्हाला माहिती होईल की याच्यानंतर दोनचा फरक, याच्यानंतर तीनचा फरक, याच्यानंतर चारचा फरक, असं केल्याने काय होईल की तुमच्या ब्रेनमध्ये या गोष्टी कोरल्या जातील आणि तुम्हाला सर्वात सोपं टेबल किंवा पाढे पाठ करण्यासाठी होईल. त्याच्यानंतर पहा, दोनचा पाढा आणि चारच्या पाढ्यामध्ये काही फरक नाही. दोनचा दुप्पट म्हणजे चारचा पाढा, चारचा दुप्पट म्हणजे आठचा पाढा. ज्या संख्येचा दुप्पट होत असते तीच संख्या त्या पाड्यामध्ये काहीच फरक नसतो, फक्त त्या पाड्यामध्ये आपल्याला काय करावं असेल, दुप्पट करावं जरुरी आहे. जसं आठचा पाडा, आठचा पाडा आणि सोळाच्या पाडा पाड्या पाड्यामध्ये काही फरक नाही. जसं आठच्या पाड्यामध्ये आठ एक आठ, आठ दोन सोळा, आठ तीन चोवीस, आठ चौक बत्तीस. आता सोळाचा पाडा बघा, सोळा एक सोळा, सोळा दोन बत्तीस, सोळा तिरी अठ्ठेचाळीस, सोळा चौक चौसष्ट, सोळा पंचे ऐंशी, सोळा छक्क शहाण्णव. आता आठ आणि सोळा मध्ये जर आपण साम्यता जर पाहिलो तर आपल्याला काय दिसेल, आठचे डबल सोळा, सोळाचे डबल बत्तीस, चोवीसचे डबल अठ्ठेचाळीस, बत्तीसचे डबल चौसष्ट, आठा पंचे चाळीस आणि सोळा पंचे ऐंशी, म्हणजे चाळीसचे डबल. असं प्रत्येक समसंख्यामध्ये होत जाईल. जसं सहाचा पाढा आणि बाराच्या पाड्यामध्ये, बाराचा पाढा आणि चोवीसच्या पाड्यामध्ये, चोवीसचा पाढा आणि अठ्ठेचाळीसच्या पाड्यामध्ये, तसंच बाराचा, चोवीसचा, चौतीस, चौदाचा आणि अठ्ठावीसचा. म्हणजे तुम्ही याच्यासोबतच आपल्याला कमीत कमी तीस पर्यंत वर्ग पाठ पाहिजे. जर वर्ग जर पाठ जर राहिला तर आपला जी कॅल्क्युलेशन आहे ती कॅल्क्युलेशन खूप फास्ट पद्धतीने होत असते. जर आपल्याला पंधराचा वर्ग जर पाठ असेल, म्हणजे पंधरा गुणिला जर सोळा जर असं जर पंधरा गुणिला सोळा जर करायचा जर असेल तर पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस प्लस पंधरा, दोनशे पंचवीस प्लस पंधरा दोनशे चाळीस. जर पंचवीस गुणिला सव्वीस जसं जर आपल्याला कॅल्क्युलेशन जर करायचं असेल तर पंचवीसचा वर्ग सहाशे पंचवीस प्लस पंचवीस, सहाशे पंचवीस प्लस पंचवीस सहाशे पन्नास. म्हणजे असे भरपूर कॅल्क्युलेशन जे आहे ते आपल्याला खूप फास्ट पद्धतीने करता येते. याच्यासोबतच आपल्याला घनमूळ, घनमूळ म्हणजे घन, घन पण आपल्याला खूप कमीत कमी पंधरा पर्यंत पाठांतर पाहिजे. जर आपल्याला फास्ट कॅल्क्युलेशन कसं, जर पंचवीस गुणिला सव्वीस जर करायचा जर असेल तर पंचवीसचा वर्ग किती होते, सहाशे पंचवीस, आणि त्याच्यामध्ये पुन्हा पंचवीस जर ऍड केला तर किती होत आहे, सहाशे पन्नास.
काऊन होता असा? पंचवीसचा वर्ग किती होते? सहाशे पंचवीस. पंचवीस गुणिला सव्वीस, याचा अर्थ पंचवीस याच्यामध्ये पण आहे, पंचवीस याच्यामध्ये पण, प्लस एकदा पंचवीस याच्यामध्ये जास्त असल्यामुळे आपण पंचवीस गुणिला सव्वीस जर कॅल्क्युलेशन जर करायचं जर झालं तर पंचवीसचा वर्ग सहाशे पंचवीस प्लस त्याच्यामध्ये जर पंचवीस ऍड केला की आपल्याला सहाशे पन्नास उत्तर येत होतो. तसंच जर पंचवीस गुणिला सत्तावीस जर असता तर आपण काय केलो असतो? सहाशे पंचवीस प्लस पंचवीस पंचवीस पन्नास, काऊन तर दोन वेळा तिथं पंचवीस पंचवीस येत आहेत, म्हणून आपण काय केलं असतो? पंचवीस प्लस पंचवीस पन्नास, म्हणजे सहाशे पंचवीस प्लस पन्नास, सहाशे पंचवीस प्लस पन्नास किती झाले असते त्याच्यामध्ये? मग आपल्याला सहाशे पंच्याहत्तर झाले असते. म्हणजे अशा पद्धतीने आपण फास्ट कॅल्क्युलेशन करू शकतो.